नमस्कार, मी Milind Pagare आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आजच्या कार्यशाळेत आपण बघणार आहोत Slide Balls हा खेळ. चार वेगवेगळ्या रंगाचे चेंडू आपल्याला दिसत आहेत, उभ्या ओळीत आहेत. हे चेंडू आपण आडव्या ओळीत करणार आहोत आणि हे काम आपल्याला चेंडू न उचलता फक्त वेगवेगळ्या जागी सरकवून करायचं आहे. हा खेळ बनवण्यासाठी आपल्याला पुठ्ठा वापरता येईल, गोट्या वापरता येईल, चेंडू वापरता येतील किंवा झाकण सुद्धा वापरता येईल. हा खेळ अशा प्रकारे दिसणार आहे. चला तर सुरुवात करूया. सुरुवातीला आपण वरचा एक चेंडू उजवीकडे सरकवलेला आहे आणि आता आपण एक एक चेंडू सरकवणार आहोत. बघूया पुढचा चेंडू, हा चेंडू डावीकडे सरकवला, हा सुद्धा डावीकडे, हा सुद्धा डावीकडे. लाल चेंडू आपण उजव्या पहिल्या रांगेत ठेवत आहोत. तीन चेंडू झाले. पिवळा चेंडू आपण उजवीकडून दुसऱ्या रांगेत ठेवणार आहोत. दुसरा पिवळा चेंडू आपण ठेवला. तिसरा पिवळा चेंडू आपण ठेवला आणि चौथा पिवळा चेंडू आपण ठेवलेला आहे. आपण अगदी डावीकडच्या रांगेत निळे चेंडू ठेवूया. लाल चेंडू आपले चारी उभ्या रांगेत ठेवून झालेत. निळे चेंडू आपले चारही डाव्या बाजूच्या रांगेत ठेवून झालेले आहेत. आता शेवटची रांग आहे हिरव्या चेंडूची आणि ती सुद्धा पूर्ण झालेली आहे. सुरुवातीला आडव्या रांगेत असलेले हे सगळे चेंडू आता उभ्या रांगेत आलेले आहेत. ही वस्तू जर आपल्याला बनवायची असेल तर आपण पुठ्ठा वापरू शकता, गोट्या, चेंडू, झाकण. जर आपल्याला MDF या वस्तूपासून बनवायचं असेल तर याचं ड्रॉइंग मी आपल्याला देऊ शकतो. अशा प्रकारे ही जागा चेंडू बदलतायत, एकदा आडव्या रांगेत आणि एकदा उभ्या रांगेत. अशा प्रकारे हा खेळ आपल्याला खेळता येईल. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.